विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. ignite academy च्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे. 31 मार्च पर्यंत फॉर्म भरायचे आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेऊया police bharti 2021 नांदेडचा cut off. जागा होत्या 155. Cut off ज्याला आपण मेरिट म्हणूया, जे लागलं होतं 150 मार्कांपैकी. ओपन कॅटेगरी मेल 134, फिमेल 123, EWS male 131, female 116, OBC male 128, female 108, SBC male 113, VJA male 134, NTB male 133, female 101, NTC male 130, female 118, NTD male 134 आणि SC male 123, female 113. हा आहे किंवा हा होता 2021चा नांदेडचा cut off. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या परिपूर्ण तयारीसाठी कमी वेळेत जास्त अभ्यास तुमचा झाला पाहिजे या अनुषंगानं ignite academy च्या माध्यमातून ही एक ऑनलाईन बॅच आपण सुरू केलेली आहे, ज्यामध्ये पोलीस भरतीचा संपूर्ण अभ्यासक्रम ignite academy चे सर्व तज्ज्ञ शिक्षक शिकवत आहेत. त्याच पद्धतीनं या बॅचमध्ये फक्त शिकवणच नाही तर भरपूर अशी प्रॅक्टिस सुद्धा आहे, नोट्स आहेत, प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहेत, सराव प्रश्न आहेत, असे सगळ्या गोष्टींनी परिपूर्ण अशी ही बॅच आहे. त्याच पद्धतीनं अभ्यासाला योग्य दिशा मिळावी, अभ्यास कमी पुस्तकातनं जास्तीत जास्त अभ्यास व्हावा या अनुषंगाने हे दोन आपली पुस्तकं आहेत. एक आहे पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा आणि दुसरा आहे पोलीस भरतीसाठी वन लाईनरचं पुस्तक. या दोन्ही पुस्तकांचा आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांना फायदा झालेला आहे. हे दोन्ही पुस्तकं सध्या 50% डिस्काउंटमध्ये आपल्याला मिळत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या अधिकाधिक माहितीसाठी ignite academy चं यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम पेज फॉलो करा. त्याच पद्धतीनं पोलीस भरतीची बॅच जॉईन करण्यासाठी आजच ignite academy चं ॲप्लिकेशन डाउनलोड करून पोलीस भरतीची बॅच जॉईन करा. धन्यवाद.